भाजपचा जेम्स बॉण्ड Kirit Somaiya ने अकोल्यात येऊन शोध लावलाय की 10,000पेक्षा अधिक बांगलादेशी जे आहेत ते अवैधपणे अकोल्यात राहत आहेत. वेगवेगळ्या तालुक्यामध्ये त्यांना रहिवासी प्रमाणपत्र किंवा इतर प्रमाणपत्र जी वितरित झाली त्याची पत्रकार परिषद घेऊन ही माणसं जी आहेत ती तिथे माहिती देत आहेत. मुळात प्रश्न असा आहे की देशाचं गृह खातं जे आहे ते अमित शहाकडे आहे आणि त्यांचं गृह मंत्रालय बांगलादेशमधून अकोल्यासारख्या शहरात जर बांगलादेशी घुसखोर येत असतील तर अमित शहा आणि गृह खातं करतंय काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि इथे येऊन महसूल विभागाने जर प्रमाणपत्र बांगलादेशींना दिले असतील तर मग महसूल विभाग हा भाजपच्या कुठल्या मंत्र्याकडे होता, त्यांनी काय दिवे लावले याचं उत्तर किरीट सोमय्या मात्र देत नाही. मूर्तिजापूरचे आमदार जे आहेत हरीश पिंपळे पत्रकार परिषद घेऊन बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत असं बोलतात, मात्र या ठिकाणी गेली 4 टर्म ते आमदार आहेत आणि त्या 4 टर्ममध्ये आमदार असताना जर हजारापेक्षा जास्त प्रमाणपत्र वितरित होत असतील महसूल विभागाकडून आणि त्यांचं सरकार मागच्या टर्ममध्ये होतं आणि आता पण आहे, तर ही मंडळी भाजपची नेमकं करतायत का याचं उत्तर मात्र ते कोणीही देत नाही. अशा निष्क्रिय जनप्रतिनिधीमुळे, देशाच्या गृहमंत्र्यामुळे बांगलादेश घुसखोर अकोल्यापर्यंत पोहोचले असतील तर हा देशासाठी सगळ्यात मोठा धोका आहे. त्यामुळे तातडीने पहिला राजीनामा जो आहे तो मोदीचा आणि दुसरा राजीनामा जो आहे तो गृहमंत्री असलेल्या अमित शहाचा, हा त्यांच्याच पदाधिकाऱ्यांनी मागणं गरजेचं आहे. मात्र हे सोडून किरीट सोमय्या इथल्या महसूल अधिकाऱ्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत. इथे जी घुसखोरी होते त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी आणि आपल्या गृहमंत्र्याचा नालायकपणा त्यावर पांघरून घालण्यासाठी केवळ महसूल अधिकाऱ्यांच्या नावाने खडी फोडली जात आहेत, हे काही योग्य नाही. ही जी कीड लागलेली आहे ती देशाच्या गृहमंत्रालयाला लागलेली आहे आणि ती साफ करणं सोडून ते इथे येऊन झाडू मारण्याचं काम करतायत. किरीट सोमय्यांनी आणि त्याच्या बगलबच्चांनी इथल्या नागरिकांची दिशाभूल करणं थांबवलं पाहिजे.